महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित आजचा हा मेळावा वोट चोर गद्दी छोड या पद्धतीनं देशामध्ये आपले नेते राहुलजींनी एक वातावरण तयार केलंय. या मेळाव्याला उपस्थित प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळजी, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, विजय वडेट्टीवारजी, यशोमती ठाकूरजी, सुरेशजी, प्रतिभाताई, श्यामकुमार बर्वे, त्याचबरोबर बळवंतजी, प्रशांतजी, प्रफुल्लजी, नामदेव किरसानजी, अनिसबाई, सचिन सावंत, अतुल लोंढे, अभिजित वंजारी, आमचे दोन्ही आमदार, दोन्ही तिन्ही आमदार या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे मित्र राजेंद्र मुळक आणि देशामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी टायगर म्हणून राहुल गांधी लढाई करतात आणि नागपूरचे टायगर सुनील केदार, जमलेले सर्वच काँग्रेसवर प्रेम करणारे बंधू भगिनी आणि तरुण मित्र, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अडाणी अंबानींपासून सामान्य माणसाला एक मताचा अधिकार दिला. 5 वर्षातनं एकदा प्रत्येक सामान्य माणसाला आपल्या मताद्वारे आपला लोकप्रतिनिधी, आपला सरपंच, आपला सदस्य निवडायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि प्रत्येक सामान्य माणसाला अभिमान होता. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यावेळी आम्ही निवडणुकीला सामोरं जात होतो, मतदान केंद्रामध्ये होतो, त्यावेळी आमच्या पुढं एखादा कोट्याधीश उभारलेला असायचा, एखादा अब्जाधीश उभारलेला असायचा, एखादा सामान्य माणूस उभारलेला असायचा. कारण की या सगळ्यांना मताचा अधिकार एकच देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिलं होतं. आज देशामध्ये परिस्थिती काय, जो हक्क आम्हाला मिळाला होता, ज्या हक्काच्या माध्यमातून आमच्या गावातली सत्ता, आमच्या जिल्हा परिषदची सत्ता, आमच्या पंचायत समितीची सत्ता, आमच्या विधानसभेची सत्ता आणि आमच्या लोकसभेची सत्ता ही आमच्या एका मतामुळे कुणाला द्यायचं हा निर्णय आम्ही घेत होतो. तो आता निर्णय आम्हाला घेता येईल का नाही अशा पद्धतीची शंका आज निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. आज एखाद्या लग्नाला आपण गेलो तर अक्षता टाकण्याचं समाधान असतं आपल्याला. आपण 10-20 वर्षानंतर सुद्धा सांगतो, तुझ्या लग्नाला मी अक्षता टाकल्या होत्या, तुझ्या लग्नाला मी उपस्थित होतो. आज एखाद्या आमदाराला 1 लाख मतं पडतात, त्यावेळी 60-70 हजार लोक कदाचित त्या आमदाराकडे काही काम नसतं, परंतु तो आमदार समोरून जात असेल तर मनामध्ये त्याला एक आनंद असतो की माझं एक मत यांना या ठिकाणी पडलेलं आहे, माझ्या एका मतामुळं ह्यांची बेरीज जमलेला आहे. हा विश्वास सामान्य माणसाला या देशातल्या त्या ठिकाणी होता. परंतु आज देशामध्ये वातावरण काय आहे, मी दाबलेलं बटन तिकडं जाईल का याची शंका आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हे सगळं वातावरण वोट चोर गद्दी छोडच्या माध्यमातून आज आमचे नेते राहुलजी गांधी तुमच्यापर्यंत आणण्याचं काम प्रामुख्याने या ठिकाणी करत आहेत. 7 ऑगस्टला या देशामध्ये राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की सोशल मीडियावर जगामध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त लोकांनी ती पत्रकार परिषद बघितली. याचा अर्थ काय, राहुल गांधी सत्य बोलत होते आणि लोकांना ते पटत होतं. आणि म्हणून हा मुद्दा अत्यंत महत्वाचा. जे सत्य राहुल गांधींनी आज मांडलेलं आहे, आम्ही सगळी बरेच मंडळी बिहारला होतो, बिहारची शेवटच्या सभेला आम्ही होतो. सामान्य माणसांमध्ये एक आक्रोश आहे. सामान्य माणसाला वाटतं की 5 वर्षानं मला एकदा हक्क मिळतो, मला एकदा मताचा अधिकार मिळतो, माझं मत कुणाला जाणार आहे मला कळणार नसेल तर या लोकशाहीला अर्थ काय असणार आहे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला अर्थ काय असणार आहे, अशी साशंकता आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हे चित्र बदलायचं असेल, हे चित्र आपल्या हातात द्यायचं असेल, तुमचा हक्क तुम्हाला मिळवून द्यायचा असेल तर हा लढा आपल्याला उद्याच्या भविष्य काळात तीव्र करावा लागेल. हा लढा जनतेपर्यंत आपल्याला घेऊन जावा लागेल. संघर्ष आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. लोकसभेमध्ये आम्ही कुस्ती जिंकली, विधानसभेला आम्ही कुस्ती मारणार होतो, परंतु पंचच मॅनेज झाला, म्हणजे निवडणूक आयोगच मॅनेज झालं. आणि नाहीतर विधानसभेची कुस्ती सुद्धा निश्चितपणे Congress पक्ष या ठिकाणी जिंकणार होता. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे. राहुल गांधींनी आपल्याला एक वाट दाखवून दिलेली आहे. या वाटेवरून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज सुनील केदारांसारखं एक कणखर नेतृत्व तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. ज्या नेतृत्वाला अनेक अडचणी आल्या, ज्या नेतृत्वाला अनेक संघर्षाला समोर जावं लागलं, आज जावं लागलं, परंतु हा नेता धजला नाही. हे Congress ची खरी ताकद या ठिकाणी आहे. आणि ही ताकद जपायची असेल, आपला नेता मोठा करायचा असेल, आपल्या नेत्याला ताकद द्यायची असेल तर विधानसभेचं पान मागं सारून उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं वज्रमूठ आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं धनुष्यबाण या ठिकाणी आपल्याला उचलावं लागेल. उद्याच्या भविष्य काळात हे मागचा इतिहास पुसून काढायचा असेल, माझ्या नेत्यावरचा अन्याय मला पुसून काढायचा असेल, राहुल गांधींचा या ठिकाणी मुद्दा पुढे आपल्याला घेऊन जायचा असेल तर माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, उद्याच्या महिन्याभरानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. आज राहुल गांधींनी आम्हाला वाट दाखवून दिलेली आहे की मतं कशी चोरली जातात, मतदार यादीवर कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता इथं बसलेल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, नुसता जय जयकार करून आम्हाला चालणार नाही, सुनील केदार की जय म्हणून आम्हाला चालणार नाही. आम्हाला उद्याच्या भविष्यकाळात एक व्रत घ्यावं लागेल की मतदार यादी बघायचं काम आपल्याला करावं लागेल. बरोबर आहे का? मतदार यादी बघायचं काम आपल्याला करावं लागेल. 31 जुलैची मतदार यादी सुनीलराव आता निश्चित झालेली आहे. कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे, 31 जुलैची यादी आता निश्चित झालेली आहे. आता आपल्याला जिल्हा परिषद निवडणुकीनंतर बोलता येणार नाही की मतदार यादीमध्ये घोळ होता म्हणून. आता आपली जबाबदारी आहे. राहुल गांधींनी आपले डोळे उघडे केलेले आहेत. आता सतर्कपणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदार याद्या बघा आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये बहुमतानं सुनील केदारांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा झेंडा फडकवा आणि राहुल गांधींचे हात बळकट करा, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.